नमस्कार मित्रमंडळी, आपल्या यूट्यूबच्या सर्व सर्व सबस्क्रायबरांना नमस्कार. तर तुम्हाला सांगतो, आपल्या बरं का आता शेतात आपल्या स्वतःच्या वैयक्तिक आपल्या बागात आहे आता. तर हे आता तुमच्या तुम्हाला जे दिसतो ही पोम जी दिसतोय ही जेवढं आता ही सगळं प्लॅस्टिकपासूनच बनवलेलं आहे. प्लास्टिक आणि जे काय वेस्टेज मटेरियल असतं का त्या वेस्टेज मटेरियलपासूनच बनवलेलं असतं या. तर तुम्हाला सांगतो हे काय होतं माहिती आहे का, आता काय काय लोकं काय करतात ह्याच्यावरनं कॅरी बॅग बांधलेली असते या. तर बऱ्याचशा मी आता त्या दिवशी पण आपण मी एक आमच्या पाहुण्याच्या बागात गेलतो, तर त्या ठिकाणी पेरू काढायला मी तुमच्या पाठीमागल्या वेळेत तुम्ही बघितलं बी असेल. तर तुम्हाला सांगतो ह्याचा दुष्परिणाम बी होते ते बरं का, नाही असं नाही. जे आपण काय करता ते माहिती आहे का, कॅरी बॅग जी आहे का नाही ती सोडून काय काय आता शेतकरी सोडते ती कॅरी बॅग आणि एका ठिकाणी गोळा करून ती बगलेला करते ती. आणि काय काय जण ते हाय अशीच कॅरी बॅग रानात पडून देते ती. मग ती रानात पडलेली कॅरी बॅग काय करते माहिती आहे का, ती कुज कॅरी बॅग काय गेले की कुजत नाही. मग ती जे काय आपल्या रानातलं जे काय जीवाणू आहेत किंवा गांडूळ असेल, ह्या गांडुळांना पुढं पुढं जाऊन ही त्रासदायक आहे. तर त्या दिवशी मी बघितलं, माझ्याच बागात बघितलं, हे काय झालं होतं एका दोन लाईनला मी पोम लावलेला आहे, म्हणजे कॅरी बॅग ही बांधलेला आहे. म्हणजे काय म्हणलं बघावं कशी क्वालिटी ती काय हे झाल्यावर मग ती बघत असताना काय बघा हे अशा जांभळ्या दिल्या की मला सुद्धा जांभळ्या येते. तर तुम्हाला सांगतो, तर ती कॅरी बॅग बरं का होताला एवढं नव्याण्णव टक्के एकसुद्धा कॅरी बॅग खाली पडणं म्हणजे चुकीचंच आहे, ते काय सुद्धा उपयोगाचं नाही आणि ते वेस्टेज आहे. होताला एवढं काय करा माहिती आहे का, कॅरी बॅग ज्या वेळेस पण तुम्ही काढत असाल त्यावेळेस होताला एवढं सिंगल गाठ द्या. डबल गाठ जर दिली का ना तर गेल्या वर्षी बऱ्याच जणांचं असं नुकसान झालं आहे का नाही, डबल गाठ दिली का नाही मस्ती निष्ठत नाही, म्हणजे मागं सरकत नाही कॅरी बॅग. पण मग त्याचं तोटं बी आहे, इथं तोटं असं आहे इथं की ती कॅरी बॅग डबल गाठ सोडायची म्हणजे सोपं नाही. एकतर लेबरचा प्रॉब्लेम आणि लेबर आजकाल मिळणार, चारशे रुपये हजरी म्हणायला लागली ती लेबर आता पेरू काढायला. तर मग ती गाठ डबल गाठ सोडायची कधी, तेवढा माल कधी बाहेर काढायचा, तिथनं पुन्हा ती डबल गाठ सोडून पुन्हा पेरू काढून व्यापाऱ्याच्या हातात, व्यापाऱ्याच्या हातातनं पुन्हा ती त्याच्या बॉक्समध्ये, मग एवढं सगळं सोपं आहे का मला सांगा. मग त्यापेक्षा काय करा माहिती आहे का, सिंगलच गाठ द्या. आणि जेणेकरून ही सगळे माझ्या पेरू बांधवांसाठी आहे, जी माझे जी काय माझं शेतकरी जी पेरू बागायतदार आहेत का नाही त्यांच्यासाठी खास, आणि जे लावणार आहे ती एक जनरली माहिती सगळ्याला माहिती असावी बा, होत्याला एवढं सिंगल गाठ वापरा. सिंगल गाठानं पेरू निष्ठत नाही, मागं सरत नाही, बांधताना व्यवस्थित द्या, काय सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्हाला सांगतो ऐका काय, अहो सबस्क्राईब करत चला, लाईक करत जावा, शेअर करत जावा. ही अशी जी जोड दिसती का नाही, ही अशी फेमस झाली पाहिजे, पेरू बागायतदार म्हणली पाहिजे ती.